नमस्कार, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्याला घेऊन आलेलो आहोत एक महत्त्वाच्या विषयावर, ज्वलंत विषयावरची एक बातमी. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या मराठा आरक्षणाचा विषय ऐरणीवर आहे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याकडून या महत्त्वाच्या विषयाला वाचा फोडण्यात आलेली आहे. मराठा आरक्षणाचा विषय ऐरणीवर आल्यानंतर आरक्षणासंदर्भातल्या ज्या संघटना आहेत, मग त्या धनगर संघटना असोत किंवा OBC संघटना असोत, या सगळ्याच संघटना आक्रमक झालेल्या आहेत. अशातच मनोज जरांगे पाटील यांनी खानदेशचा दौरा उद्या निश्चित केलेला आहे. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव, जळगाव, अमळनेर अशा 3 ते 4 सभा उद्या मनोज जरांगे पाटील यांच्या आहेत. तर धुळ्यामध्ये सुद्धा त्यांची एक सभा होणार आहे. मनोज जरांगे पाटील उद्या 3 वाजेनंतर अमळनेरमध्ये येणार असून अमळनेरमधल्या साने गुरुजी विद्यामंदिराच्या प्रांगणामध्ये त्यांची जाहीर सभा आहे. या सभेच्या निमित्तानं आज सकल मराठा समाज आणि पोलीस खातं या दोघांनी एक संयुक्तिक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये उद्याच्या कार्यक्रमासंदर्भातल्या सगळ्या अपडेट्स जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी पत्रकारांना विनंती करण्यात आली. मग त्यामध्ये पार्किंग असो, जरांगे पाटलांच्या सभेच्या जागेविषयीच्या सगळ्या बारकाईने अभ्यास केलेल्या गोष्टी असोत, या सगळ्या सूचना सकल मराठा समाज आणि पोलीस खातं यांच्या वतीने देण्यात आलेल्या आहेत. उद्या धुळ्यापासून 3 वाजेनंतरची जी हेवी व्हेकलसाठीची वाहतूक आहे ती अमळनेर मार्गे बंद करण्यात आलेली आहे. तसंच पारोळ्याकडून सुद्धा येणारी जी वाहतूक आहे ती अमळनेर मार्गे बंद करण्यात आलेली आहे. यामधून ST महामंडळ मात्र वगळण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे सभेच्या ठिकाणापासून सगळ्याच व्हेकल्ससाठी नो व्हेकल झोन डिक्लेअर करण्यात आलेला आहे. अनेक प्रकारच्या सूचना आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आल्या आणि उद्या मनोज जरांगे पाटील यांची तोफ अमळनेरमध्ये धडाडणार आहे आणि या निमित्ताने मोठी गर्दी या ठिकाणी होण्याची शक्यतासुद्धा वर्तवलेली जात आहे. चला तर मित्रांनो, बघूया या संदर्भातला एक विशेष वृत्तांत आणि त्यासोबतच मनोज जरांगे पाटील यांचे काही